रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सर्वात महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे याला अटक करण्यात आली आहे. दोन्ही आरोपींना सीआयडीच्या ताब्यात देण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. महत्त्वाचं म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी वाढण्याची शक्यता असून त्यापैकीही एक जण पकडले गेल्याचं सांगण्यात येत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळेला पोलिसांनी अटक केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हे आरोपी पोलिसांसह सीआयडीच्या रडारवर होते. अखेर या प्रकरणातील मुख्य आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले असून लवकरच पत्रकार परिषद घेऊन याबाबतची माहिती देण्यात येणार आहे. संतोष देशमुख राहणार मस्साजोग यांचे खुनातील फरार आरोपी अटक करण्यासाठी बीड पोलिसांचे विशेष शोधपथक नेमण्यात आले होते. त्यांनी डॉक्टर संभाजी वायभसे यांच्याकडे चौकशी करून गोपनीय माहितीनुसार नेमून तसेच तांत्रिक कौशल्याचा उपयोग करून आरोपी सुदर्शन चंद्रभान घुले वय सव्वीस राहणार टाकळी तालुका केज आणि सुधीर ज्ञानोबा सांगळे वय तेवीस राहणार टाकळी तालुका केज यांना ताब्यात घेऊन गुन्हे अन्वेषण विभागाकडे पुढील तपासाकामी ताब्यात देत आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आरोपी विष्णू चाटे, जयराम चाटे, प्रतीक घुले आणि महेश केदारला याआधीच अटक करण्यात आली आहे. मात्र या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे अद्याप फरार होते. गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस त्यांचा शोध घेत होते. यापैकी आता सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला अटक करण्यात आली असून कृष्णा आंग अद्याप फरार आहे. दरम्यान सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात स्थापन करण्यात आलेल्या एसआयटीने शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत चौघांची कसून चौकशी केली. यामध्ये डॉक्टर संभाजी वायबसे आणि त्याच्या वकील पत्नीसह चौघांचा समावेश आहे. डॉक्टर वायबसे याने देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले याला घटनेच्या दिवशी संपर्क केल्याचा आणि पैसे पुरवल्याची चर्चा आहे. डॉक्टर दाम्पत्याला नांदेड येथून बीडमध्ये आणत ही चौकशी केली गेली. या चौकशीमधून आरोपींची माहिती समोर आली. मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणी तीन आरोपी फरार होते. वाल्मिक कराड यांच्यावर संशय असून ते शरण आले आहेत. त्यातच विरोधी पक्षाबरोबर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी हा मुद्दा लावून धरला असून अक्काचे अक्का यांना म्हणजेच राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जात आहे. परंतु या प्रकरणी राजीनामा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं सांगून धनंजय मुंडे यांनी माझा संबंध नसल्याचे सांगितले आहे. सरपंच प्रकरणात बीड जिल्ह्याचे राजकारण पेटले असून मुंडे बहीण भावाविरोधात इतर सर्व नेते एक झाले आहेत.